तर एक मोठी बातमी पुण्यातून समोर येते. पुण्यामध्ये शनिवार वाड्यात बेवारस बॅग आढळली आहे. पोलिसांनी Shaniwar Wada रिकामा केलाय. बॉम्ब शोधक पथकाकडून इथे आता शनिवार वाड्यामध्ये तपासणी सुरू आहे. तर Shaniwar Wada परिसरामध्ये बेवारस बॅग आढळल्यामुळं या ठिकाणी आता पोलीस पथकाकडून, बॉम्ब शोधक पथकाकडून तपासणी सुरू आहे. दरम्यान शनिवार वाड्यातील सर्व नागरिकांना बाहेर काढलेलं आहे. Shaniwar Wada पूर्णपणे खाली केला आहे. तर पुण्याच्या शनिवार वाड्यामध्ये ही बेवारस बॅग आढळल्यामुळं एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान बॉम्ब शोधक पथकाकडून या ठिकाणी तपासणी सुरू आहे आणि शनिवार वाड्याच्या परिसरात असलेल्या सर्व नागरिकांना बाहेर काढले गेले आहे. तर पुण्याच्या शनिवार वाड्यात ही बेवारस बॅग आढळलेली आहे. आज शनिवार असल्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी आहे. मात्र सर्व पर्यटकांना, नागरिकांना पोलिसांनी बाहेर काढले. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, काय अपडेट आहे या संदर्भात?
जगदीश, अगदी सकाळची वेळ आहे आणि सकाळच्या वेळेस थोडीशी पर्यटकांची संख्या जी आहे ती शनिवारी रविवारी जास्त मोठ्या प्रमाणामध्ये असते आणि अशा वेळी जी आहे ती शनिवारवाड्यामध्ये बेवारस वस्तू सापडल्यामुळे, बॅग सापडल्यामुळे संपूर्ण प्रशासन जे आहे ते खळबळून जागा झालेलं आहे. अनेक पथकं जे आहेत ते या ठिकाणी आता आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्या पथकांच्या वतीने या सगळ्यामध्ये जी आहे ती शोध मोहीम घेतली जाते. ती बॅग जी आहे ती बॅग जमा करून त्याची चाचपणी सुरू आहे. तर दुसरीकडे कुठल्याही प्रकारचा जो आहे तो अशा प्रकार होऊ नये त्यामुळे जे आहे ते अशा प्रकारचे कामकाज सध्या या प्रशासनाच्या वतीने जे आहे ते केले जात आहेत. डॉग स्क्वॉड असतील किंवा पुण्याचं अग्निशामक दल असेल यांच्या वतीने सगळीकडे शोध मोहीम जी आहे ती शोध मोहीम राबवली जाते आणि यातून जे आहे ते कुठल्याही प्रकारचा जो आहे तो फटका बसू नये किंवा कुठलाही गैरप्रकार जो आहे तो घडू नये याची काळजी सध्या हे सगळे प्रशासन घेताना पाहायला मिळते आणि यांच्याकडून जी आहे ती सगळी काळजी या ठिकाणी घेतली जाते. अनेक ठिकाणची चाचपणी केली जाते. चाचपणी करून कुठल्याही प्रकारचा जो धोका आहे तो या ठिकाणी होऊ नये याच्या प्रकारची कामकाज जे आहे ते सध्या हे सुरू असलेलं पाहायला मिळतं. ही सगळी पथकं जी आहेत ती शनिवारवाड्यातील अगदी कोपरा कोपरा जो आहे तो चेक सध्या करताना पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा जो किंवा बॉम्ब असेल किंवा कुठलीही जी गोष्ट आहे ज्याच्यामुळे फटका बसू शकतो अशा गोष्टी शोधण्यासाठी जी आहे ती ही पथकं सध्या कार्यरत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर आज शनिवार आहे आणि सकाळच्या सुमारास जे आहे ते शनिवारी मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक जे आहेत ते Shaniwar Wada पाहायला येत असतात आणि त्यांच्यामध्ये जे आहे ती खळबळ माजलेली पाहायला मिळाली, कारण की शनिवारवाड्याच्या गेटला जे आहे ते अनेक पर्यटक सध्या असलेले पाहायला मिळत आहेत आणि ते थांबलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे ते Shaniwar Wada पाहायला आलेले होते आणि अशा प्रकारची वस्तू जी आहे ती कदाचित शनिवारवाड्याच्या परिसरामध्ये आहे असा मेसेज गेल्यानंतर जे आहे ते हे सगळे पथकं जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेली पाहायला मिळाली आणि त्यांच्या वतीने आता हे सगळं जे आहे ती शोध मोहीम राबवली जाते आणि या शोध मोहीमच्या माध्यमातून जे आहे ते कुठल्याही प्रकारचा दगाफटका बसू नये किंवा कुठलाही गैरप्रकार होऊ नये यासाठी हे सगळेजण सध्या काय असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जी
जगदीश.
धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.